आई वडील कामाला जात आहेत. मॅडम, मी स्टेशनचं मनपूर्वक अभिनंदन करते.
छान ठरलेले प्रोग्राम्स आहेत आणि त्यामध्ये आपण हा जो बालसुरक्षेचा विषय आपण घेत आहोत त्यामध्ये आपण सगळेजण इतक्या प्रचंड याच्यामध्ये सहभागी झालेला आहात, अगदी वेळेवर आलेला आहात, म्हणून पुन्हा एकदा मी आपलं अभिनंदन करते. काही बाबी असतात म्हणून मी जाणीवपूर्वक म्हटलं, महाभारत सर्वांनीच बघितलेलं आहे. आता सुद्धा काय आहे, जी काही परिस्थिती आहे, मी आपल्याला एवढंच म्हणेन की आपण जर विचार केला, कुटुंब, कुटुंबातली मुलं, त्यांचं संगोपन, त्यांच्या संगोपनात सहभागी होणारे त्यांचे आई-बाबा, त्यांच्या आजूबाजूचं वातावरण, त्याचप्रमाणे माझी एक विनंती आहे, जर फोन सायलेंट केले तर फार बरं होईल. खूप पुन्हा सांगते की कुटुंब, त्याच्या आजूबाजूचं वातावरण, त्या मुलाचं होणारं संगोपन, उद्याचा घडणारा नागरिक हा आपल्या प्रत्येकाच्या घरात आहे. त्याचप्रमाणे ह्या सर्व परिस्थितीला त्याला संगोपनामध्ये त्याला व्यवस्थित करण्यासाठी असलेला आपला समाज, त्याची वृत्ती, राजकीय सहभाग, त्याचप्रमाणे या सर्वांना जोडणारा प्रशासकीय भाग आणि त्यातली महत्त्वाची यंत्रणा जी आहे ती पोलीस यंत्रणा आहे. मला अभिमान आहे की मी मुंबई पोलीस दलामध्ये काम करते आणि मुंबई पोलीस दल हे कायम उच्च कोटीचं पोलीस दल राहिलेलं आहे. आम्ही सर्व बांधील आहोत आमच्या कर्तव्याप्रती आणि आमच्या संपूर्ण ॲक्शन्सच्या प्रती. दहिसर पोलीस स्टेशनचा जर आपण आता या संपूर्ण आपण जर उहापोह भारत, महाराष्ट्र, महाराष्ट्र पोलीस आणि मुंबई पोलीसचा विचार करतो तेव्हा दहिसर पोलीस स्टेशनमध्ये सध्या एकशे अडोतीस कर्मचारी हे काम करतायत, अडोतीस, एकशे अडोतीस अंमलदार काम करतायत आणि त्याच प्रमाणात आमचे पंचवीस पी एस आय, चार पी आय आणि एक सिनियर पी आय काम करतायत. कसबा पोलीस स्टेशनमध्ये देखील तसंच आहे. मी अभिमानाने सांगते की माझ्या झोनमध्ये एकही पॉक्सोची केस अनडिटेक्ट नाही. आमच्याकडे सगळ्या केस डिटेक्ट आहेत. आमच्याकडे महिलेवर झालेल्या अत्याचाराची जी केस आहे एकही अनडिटेक्ट राहिलेली नाही. आम्ही सगळ्या डिटेक्ट केलेल्या आहेत. आमचं टीमवर्क उत्तम आहे. आमच्याकडे जर कुठे काही घटना घडली तर माझ्याकडचे सात पोलीस स्टेशनमधले सर्व अधिकारी, डिटेक्शन ऑफिसर्स हे अवघ्या पंधरा मिनिटात एकत्र होतात. मग तुमचा तांत्रिक तपास असेल, सी सी टी व्ही असेल, कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही गोपनीय माहिती असतील त्या सगळ्या एकत्रित करून आमच्या टीम्स दिवस रात्र काम करतात. माझे अधिकारी बहात्तर बहात्तर तास काही केसेसमध्ये झोपलेले नाहीत. मी अभिमानाने आपल्याला सांगेन, कुरार पोलीस स्टेशनमध्ये अडीच वर्षाचं मूल, मुलगी, ती सुद्धा वाघरी समाजाची मुलगी जी रस्त्यावरती काही काळासाठी या ठिकाणी सण उत्सवात आले होते, त्यांची मुलगी अडीच वर्षाची ती मिसिंग झाली, तिला पळवून नेण्यात आलं होतं. ताई, मी आपल्याला खरंच सांगते, ए सी पी अलक नुरे साहेब इथे आहेत. अलक नुरे साहेब, आमचे पंधरा अधिकारी, सिनियर पी I Puran, या सर्वांनी मिळून इतकी मेहनत घेतली, आम्ही बारा तासात मुलगी शोधून आणली. त्याचप्रमाणे आरोपी अटक करून.
जे लोक व्यसनी होतात, म्हणजे अट्रॅक्शन त्याच्यामध्ये होतात, त्याच्या संदर्भात काय सांगाल?
आज रोजी दहिसर पोलीस स्टेशन आणि कस्तुरबा पोलीस स्टेशनमधील शाळा, त्याचप्रमाणे इतर जे नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं आणि हा जनजागृतीचा ही जी मोहीम आहे ही राबवण्यात आलेली आहे. माननीय आमदार मनीषाताई चौधरी या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि यामधून सर्वांशी हा अतिशय उत्तम संवाद हा साधण्यात आलेला आहे. यामध्ये लहान मुलांची काळजी, बालकांच्या वरती होणारे जे अत्याचार आहेत ते रोखण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल त्याच्या उपाययोजना, त्याचप्रमाणे महिलांवरती जे अत्याचार होतात त्याकरिता मुंबई पोलीस दल हे एकूण अठ्ठावीस योजना यामध्ये राबवत आहेत, त्याची जनजागृतीसुद्धा आम्ही केलेली आहे आणि यामधून जनतेशी एक व्यवस्थित संवाद साधलेला आहे, जेणेकरून आपल्याकडे सुरक्षित वातावरण तयार आहे. आपली मुंबई ही सुरक्षित आहेच, परंतु आणखीन ती सुरक्षित करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आजकाल शाळेची मुली मुली किंवा मुलं हे जास्त सोशल मीडियाकडे अट्रॅक्ट होतात, त्याच्याबद्दल काय सांगाल, ज्याच्यामध्ये जनजागृती
सोशल मीडियाचं अट्रॅक्शन हे साहजिक आहे. पालकांनी, शिक्षकांनी, आपण सर्वांनीच याकडे लक्ष देऊन यामध्ये लक्ष देऊन आपल्याला मुलांना त्या बाबतीत जागृत करावं लागेल. काय चांगलं काय वाईट याचे देखील ट्रेनिंग द्यावे लागतील आणि ते आपण करणं अपेक्षित आहे. धन्यवाद.
करण्यात आलं, ज्यामध्ये पालक आले होते आणि शाळेचे शिक्षक देखील आले आले होते, काय सांगाल?
जी बदलापूरला घटना घडली, ह्या घटनेनंतर अशा घटना मुंबईत किंवा महाराष्ट्रात घडू नये ह्यासाठी चार दिवसापूर्वी आम्ही झोन अकरामध्ये बोरिवली आणि M H B police station अंतर्गत असा एक कार्यक्रम आयोजित केला होता. त्याच धर्तीवर दहिसर विधानसभेमधील कस्तुरबा पोलीस स्टेशन आणि दहिसर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सर्व शाळा, कॉलेजेस, त्याचप्रमाणे मुंबई महानगरपालिका ह्यांच्या अंतर्गत आपण एखादी घटना घडली की पोलिसांवरती फक्त आरोप करतो, परंतु ही सामूहिक जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. पत्रकारांची पण तेवढीच आहे, शासनाची पण तेवढीच आहे, शिक्षकांची सुद्धा तेवढीच आहे, शाळा संचालकांची पण तेवढीच आहे. आणि ह्या ह्याच्यामधून मला असं स्वतःला असं वाटलं की आपण जर सामूहिक सगळ्यांनी मिळून जर ह्याच्यासाठी एखादी घटना घडल्यानंतर ओरडण्यापेक्षा अशा घटना घडू नये ह्यासाठी आपण काय प्रयत्न करू शकतो? तर काही जिवंत उदाहरणं ही आपल्या मतदारसंघात होती आणि त्यानुसार आपण आमची गुलाबी गँग महिलांची आहेच, त्याचबरोबर पोलिसां आणि टीचरमध्ये शाळांमध्ये काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे की शाळांमधल्या आया आहेत, ह्या आया ट्रेन असायला पाहिजेत. शौचालयामध्ये विद्यार्थ्यांना घेऊन जाईपर्यंत आयांनीच त्यांना न्यायला पाहिजे. सी सी टी व्ही कॅमेरे सर्व ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बसमधला ड्रायव्हर, बसमधला क्लीनर, त्याचबरोबर बसमधले असलेली आया किंवा बसमध्ये असलेला आपला बॉय असेल, ह्या सर्वांना वेल ट्रेन केलेलं पाहिजे. त्या सर्वांची इत्थंभूत माहिती व त्या सगळ्यांचं प्रोफाईल हे शाळांमध्ये असलं पाहिजे. शाळांमध्ये विशाखा निर्माण करणं हे सुद्धा गरजेचं आहे. पी टी आयच्या मीटिंगला पोलिसांना आल्या बोलावलं तर पोलीस दिदी ही सर्व विद्यार्थिनींना गुड टच बॅड टच हे ट्रेनिंग देते. आणि हे पण समाजामध्ये संस्कार विकत घेतले जात नाही, तर संस्कार हे घडवले जातात. हमने हमारे दहिसर विधानसभा में आने वाली ऐसी घटना अपने दहिसर में न होए, इसकी प्रिकॉशन के लिए जोन ग्यारह और जोन बारह के अंतर्गत हमारे जितने पुलिस स्टेशन दहिसर विधानसभा में आते हैं उनके लिए हमने एक कार्यक्रम रखा था, एक वेश में रखा था. आज जोन बारह की हमारी D C P Smita Patil madam, A C P साहब, हमारे सीनियर दहिसर, सीनियर कस्तूरबा और पूरा पुलिस स्टाफ यहाँ इस जोन बारह के अंतर्गत आने वाले कॉलेज, स्कूल, उनके सभी प्रिंसिपल, टीचर, ट्रस्टी और पालक और हमारे एन जी ओ, ऐसे एक बहुत अच्छा संवाद हुआ. सीनियर साहब ने भी बहुत अच्छा बताया. ऐसे भी हमारी पुलिस दीदी के माध्यम से हमारी पुलिस क्या प्रबोधन करते है ये भी बताया गया. और हमारे लोगों से, टीचर लोगों ने क्या स्कूल में प्रिकॉशन लेनी चाहिए, ट्रस्टी लोगों ने क्या प्रिकॉशन लेनी चाहिए, पुलिस ने क्या स्कूल को प्रोटेक्शन देना चाहिए, तो इसमें बहुत सारी चर्चाएं हुई. खास करके स्कूल छूटने के टाइम बीट मार्शल उधर रहने चाहिए. बच्चे वहाँ घर पे जाते हैं वो टाइम बस जो है, बस में सी सी टी वी होना ज़रूरी है. बस का जो ड्राइवर है और कंडक्टर है, आया है, मौसी जो बोलते हैं, वो लोग का पूरा प्रोफाइल उनके पास होना चाहिए. और स्कूल में जब बच्चे आते हैं, जब भी घर पे जाते हैं तो वो आइडेंटिटी कार्ड देना चाहिए जिस बच्चे को अपन किसके हाथ में देते, उसकी भी चर्चा हुई. खास करके स्कूल में एक आउटलेट सी सी टी वी footage का रोड तरफ होना ज़रूरी है, तो कुछ भी घटना घड़े तो पुलिस तुरंत उसके ऊपर कार्रवाई कर सकती है. और जहाँ डेड रोड है, वो डेड रोड में जो लवर लोग शाम को आके वहाँ अनैतिक ऐसे सब करते हैं, उसके लिए रोक लाने के लिए बीट मार्शल ने वहाँ जाना चाहिए और ये रोकना चाहिए। खास करके सरस्वती कॉम्प्लेक्स का रोड है जो डेड रोड है, वहाँ रात को इलीगल धंधे चलते हैं, उधर रोक लगाना चाहिए। और दूसरा हमारा एन एल कॉम्प्लेक्स का जो डेड रोड है वहाँ भी इलीगल पार्किंग होती है, वो पार्किंग के ऊपर मैं मैं खुद ट्रैफिक अधिकारियों से बात करने वाली और पुलिस भी बोलेंगे। ऐसे अनेक संवाद हुए। एक इसके बारे में एक ही मोरल ऑफ the story होता है कि हर एक माँ ने अपने बेटी से एज अ फ्रेंड तरीके से रहना चाहिए, हर एक बाप ने अपने बेटे से फ्रेंड तरीके से रहा तो एक बॉन्डिंग होगा। कोई भी गलत बात हुई तो भी वो अपने माँ बाप से शेयर करेगा। इसीलिए दुनिया में सब कुछ अपन खरीद सकते हैं लेकिन संस्कार खरीद नहीं सकते। ये संस्कार प्रबोधन से मिलते हैं। तो हर एक बच्चों को प्रबोधन करना, अच्छे संस्कार देना, ये जिम्मेदारी मेरे पत्रकार भाइयों की है, मेरी है, पुलिस की है, जनता की है। सब मिलके स्वच्छ दहिसर, सुंदर दहिसर और निर्भय दहिसर जीने का लोगों को आश्वासित करते हैं।